नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण जेवणाला बसलेले असतात, तर दुसरीकडे मात्र आता तिथे प्रिया पुन्हा एकदा गोंधळ घालते, तर पूर्ण आजी तिची साथ देत नाही आणि तिच्याकडे रागाने बघत असते. तर त्यानंतर मात्र तू तिला काही बोलत का नाही असं प्रिया विचारल्यावर लगेचच ती म्हणते, मी कोणाची बाजू घेत नाहीये, जे पानामध्ये वाढलं आहे ते खा. आणि असं म्हणून आता ते पूर्ण आजी घास घेत असतात. तेवढ्यातच आता प्रिया रागातच खुर्चीवर बसते आणि म्हणू लागते की तुम्ही सगळे असेच वागताना मला बोलण्याची इथे काही स्वातंत्र्य आहे ना वागण्याचं. पुढे ती अस्मिताला म्हणते, चल अस्मिता, आपण आज जाऊन पिझ्झा खाऊया, पास्ता मागूया. तर तेवढ्यातच आता अस्मिता पण नकार देते, मला हेच खायचं आहे घरी बनलेलं. तर दुसरीकडे आता प्रियाच्या या वागण्यामुळे पूर्ण आजी हातातला घास खाली ठेवतात, त्यामुळे सायली चिडते आणि इकडे प्रियाच्या दिशेने धावत जाते. त्यानंतर आता प्रियाला ताट वाढते, प्रिया मात्र तोंड फिरवते. दुसरीकडे आता सायली म्हणते, आता उठायचं आणि हे ताट घेऊन आपल्या खोलीत जाऊन खायचं. तेव्हा प्रिया तिला म्हणू लागते, हे तू कोण ठरवणार आहे? इकडे मात्र सायली आणि प्रियाच्या वागण्याने अस्मिताला हसू येतं, कारण आता सायलीच्या वागण्याने अस्मिता खुश होत असते आणि आता ती हळूहळू प्रियाची साथ सोडत असते. दुसरीकडे आता प्रियाचा हात धरून सायली तिला रूममध्ये खेचते, तेव्हा इकडे प्रिया खूप आरडाओरडा करते, कोणी काहीतरी बोला हिला, ही अशी का वागते आहे. परंतु सायलीला कोणीही थांबवत नाही आणि प्रियाला मात्र ती ओढतच खोलीमध्ये घेऊन जाते. त्यानंतर ती तिला सांगू लागते की आता आजपासून तू तुझ्या खोलीतच जेवायचं, तुझ्यामुळे माझ्या माणसांच्या डोळ्यात पाणी आलेलं मला चालणार नाही. आणि असं म्हणून आता ती दरवाजा लावून घेते. दुसरीकडे प्रिया मनात म्हणते की मला तर काही कळतच नाहीये, म्हणजे हे सगळं ठीक आहे, परंतु या सायलीला आज कोणी अडवलं कसं नाही, आणि यावर मात्र ती विचार करू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नागराज मात्र स्वतःचं तोंड बांधून प्रतिमावर जीवघेणा हल्ला करतो, तर दुसरीकडे मात्र आता पूर्ण आजी प्रियाकडे काठी मागते. तेवढ्यातच काठी देताना तिच्या हातून एक बॉक्स खाली पडतो आणि तो तुटतो, परंतु तो बॉक्स उचलण्याऐवजी प्रिया त्याला लात मारते आणि हे बघून पूर्ण आजी अजून चिडते. तिथे घरातील सगळेजण व्यक्ती येतात, तेव्हा प्रताप म्हणतो, आई हा बॉक्स तर तोच आहे ना की बाबांनी तुला दिला होता, पण तो तुटला कसा? तेव्हा आता पूर्ण आजी नाराज होऊन म्हणते, हा या प्रियामुळे तुटला आहे आणि तिने उचलण्याऐवजी उलट त्याला लात मारली आहे. आणि हे ऐकून मात्र आता घरातील सगळेजण प्रियाकडे रागाने बघतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.